रामकृष्ण हरी. जवळजवळ 2-4 दिवस झाले तसं मी व्हिडिओच टाकला नव्हता एक पण. असेच गॅलरीत होते तेच टाकत राहिले इकडचे तिकडचे, कारण व्हिडिओ बनवायलाच वेळ भेटला नाही आहे. पाऊस पण येतो आणि बाहेर सगळं चिखल होऊन जातो आणि नातू पण त्रास देते. एक दोन लग्न होते, लग्नाला पण गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला काही वेळच भेटला नाही. तर आज म्हटलं टाकावं एखादा व्हिडिओ, नाही तर वॉच टाईम कमी होतो म्हणून टाकते. तर आपण म्हणजे आपली परिस्थिती कशी गरिबाची, आपण काही श्रीमंत नाही आहे. आणि मी एवढंच सांगते का जशी मी गरीब आहे ना तसं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये पण माझ्यासारखे भरपूर गरीब आहे, खूप गरीब लोक आहे. तर माझी एवढीच एक हे आहे का बा जे गरीब असतील ना तर त्यांनी कधीच श्रीमंताची अपेक्षा करू नये, कधीच करू नये. आणि म्हणजे कधी कोणाला सांगू पण नाही माझे नातेवाईक एवढे श्रीमंत आहे का तेवढे श्रीमंत आहे, माझ्या नातेवाईकाजवळ एवढं आहे तेवढं, हे पण कधी त्यांची मोठेकी पण सांगू नये. का का ते आपल्याला काही कामं नाही येत. श्रीमंत नातेवाईक कधीच कामं नाही येत. ते जेवतो ज्याचं त्याचं पाहतो. तर गरिबांनी आपलं गरिबासारखंच राहावं आणि आपलं जे आहे ते तसं आहे तसं चालू द्यावं. तर गरिबांनी कधीच म्हणजे आपल्याला कसं काही काहींना कसं वाटतं बा माझे नातेवाईक खूप पैशावाले आहे, माझे नातेवाईक खूप श्रीमंत आहे, तर ते काही उपयोगाचं नाही बरं का. आपण जातो सांगतो लोकांना, पण ते आपल्या काही उपयोगाचं नाही, ते आपल्याला होत पण नाही. असं बऱ्याच ठिकाणी पाहते मी, गरिबाला कोणी विचारत नाही. असं असं नाही समजते श्रीमंत लोक काही या गरिबाच्या घरी आपण जावा, गरिबाकडं बसावा उठावा, किंवा या गरिबाचे दोन लेकरं राहतील घरात त्यांना काही खायला न्यावा आणावा, हा विचार नाही करते ते. श्रीमंत श्रीमंताकडंच वळत्या. आणि जो आपण आधार करतो ना गरिबाचा, श्रीमंता कधी आपल्या घरी जर आला ना तर आपण त्या श्रीमंताला खूप हे करतो. म्हणजे असं वाटतं आपलं कोणीतरी आलं आहे, आपल्याजवळ नसलं तरी आपण कोणाकडून तरी साडी म्हणा किंवा घरात पोहे नसले तर पोहे म्हणा, काहीतरी उद्योग करून त्यांना पोहे करून खाऊ घालतो किंवा जेवण देतो जे आहे ते आपली चटणी पोळी किंवा साडी आणून देतो. तसं श्रीमंत नाही हो, श्रीमंत काहीच समजते नाही गरिबाला. गरीब त्यांच्या घरी जर कधी मध्ये गेलं तर ते कधी विचार नाही करते की ही बाई आपल्या घरी पहिल्यांदा आली ना आता परत कधी येणार आहे, काही एखादी साडी तरी द्यावा. कधीही हा श्रीमंत विचार करत नाही, कधीही विचार करत नाही. त्यामुळे ना मी तर खरंच सांगते, माझ्यासारखे खूप गरीब असतील यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर खरंच श्रीमंताची कधी आपण मोठे की करू नये आणि सांगू पण नाही कोणाला का माझे नातेवाईक असे आहे का माझे नातेवाईक तसे आहे, कधीही सांगू नये. जो आपल्यासारखा गरीब असेल ना त्या गरीबालाच धरून चालावा. त्या गरिबासाठीच आपल्याला जेवढं प्रयत्न करता आले तेवढे प्रयत्न करावा. त्याच्यासाठी काहीतरी त्याला त्याला भूक असेल तर त्याचा आत्मा शांत करावा, त्याला ताण असेल तर त्याला पाणी पाजावा. पण या श्रीमंतांच्या खरंच नादी लागू नये. श्रीमंतांना आहे ना फक्त पैशाचा माज राहतो, खूप म्हणजे त्यांना माणुसकी अजिबात राहत नाही हो, अजिबात माणुसकी राहत नाही.
मी तर खरंच श्रीमंतांचा विषयच सोडून दिलेला आहे. खरंच इतकं म्हणजे आहे ना मला खूप असं काय ते उपयोगाचे नाही, वेळेला कामाला येते नाही आपल्या, काही नाही. आणि काय उपयोगाचे ते श्रीमंत, काही उपयोगाचे नाही. जो त्याच्या त्याच्या घरी जो सुखाने राहो, आपण आपल्या घरी सुखाने राहो. आणि आपण कधीही श्रीमंताची अपेक्षा करायची नाही, कधीच करायची नाही. मी तर खरंच सांगते, खरंच करू नका. आपल्या आपल्या घरीच आपण जो आहे ती चटणी पोळी खान आपल्या आपल्याच. आणि त्यांचं तर मोठे की कधीच सांगू नका. मी तर खरंच सांगते, खरेदी की सांगू नका. आपले बायांचं कसं राहतं, नाही माझ्या घरी असं आहे, माझे नातेवाईक तसे आहे, माझे नातेवाईक अरे काय उपयोगाचे तुमचे नातेवाईक? तुमच्या नातेवाईकांना एक चिरगुट सुटत नाही कोणी. मी आता बऱ्याच ठिकाणी जाते पाहते तर अहो एवढे मोठे मोठे शेतकरी राहतात किंवा एवढे मोठे मोठे प्रॉपर्टीवाले राहतात, त्यांच्या घरी पाहुणे गेले तर ते ते एवढं पाण्याचा पचका चहा करून पाजतात, तर त्यांना असं वाटतं हे परत तिथं थांबलेच नाही पाहिजे. नाही तर मग विचारता डायरेक्ट, तुम्ही चहा घेणार आहे का? आता कोणी सांगतं का हो चहा घ्यायचा आहे म्हणून आम्हाला? कुठं पाहुणे जा तुम्ही, असं कोणी म्हणाल का मला चहा घ्यायचा आहे म्हणून? समोरच्यानी केला तरच पिईल ना कोणी पण. ते म्हणतात चहा घेणार आहे का हो तुम्ही आत्ता? नाही मग मला वाटलं तुम्ही आत्ताच तिकडे घेतला असेल ना चहा, मग आता इकडं नाही घेत्या का नाही म्हणून विचारलं तुम्हाला. समोरची व्यक्ती नाहीच म्हणाल ना हो, ती कशी काय चहा मागाल यांच्याजवळ. असे हलकट राहते हे काय काय मोठाले लोक. तर खरंच या मोठ्या लोकांची अपेक्षा करू नये आणि इकडं एखाद्याची मजुरी करावा, एखाद्याचं घर धुणं भांडे काम करायची वेळ आली तरी करावं. खूप खूप सुखी राहतं माणूस त्याच्यातून. पण हे दुसऱ्याची मोठे की सांगून आणि माझ्या नातेवाईक असे आणि माझे नातेवाईक तसे, काही कामाचे नाही आपले नातेवाईक, काहीच कामाचे नाही. जो तो ते जसं त्याचं पाहतं, कोणीच आपल्या कामाचं नाही राहत. तर याच्याकरता ना खरंच आपले आपलं जसं आहे तसं, आपलं पै जे आहे त्यालाच आपण समाधानी मानायचं, आपलं पै आहे त्यालाच आपण म्हणायचं. आपण स्वतःला पण आपण गरीब नाही समजायचं, अजिबात नाही समजायचं गरीब. आपण स्वतःला बी असं समजायचं, आपल्याजवळ जेवढं आहे तेवढं आपल्याला खूप आहे, खूप आहे. आपल्याला जेवढं आहे तेवढं खूप आहे. आपण बी आपल्या स्वतःला कधीही गरीब समजायचं नाही. तर बघा खरंच एवढं लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांना असं घडलेलं असेल ना त्यांना त्यांना खूप आठवल माझं बोललेलं. खरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेच नातेवाईक, कोणीचे गरीब असतील, कोणाचे श्रीमंत असतील, कोणाचे काय असतील. तर बघा ज्याचे त्याचे अनुभव जास्त त्याच्या नक्कीच लक्षात येतील. तर बघा कसं वाटतं आहे माझा व्हिडिओ तुम्हाला, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आपलं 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 आपलंच कुटुंब आपण सांभाळणं हे आहे. आपण कोणाच्या भरोश्यावर उड्या पण मारू नये आणि म्हणू पण नाही माझे नातेवाईक असे का माझे नातेवाईक तसे. तर खरंच असं आहे, असं भरपूर ठिकाणी बघते मी, लई ठिकाणी बघते, खूप आहे असं, खूप घडतं आहे बरं का, खूप घडतं आहे. चला, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी.